गेल्या दीड वर्षांपूर्वी शिवसेनेमध्ये उभी फूट पडल्यानंतर राज्यभरातील शिवसेनेत दोन गट पडले. मात्र अहमदनगर जिल्ह्यातील कोपरगाव येथे अनेक वर्षांपासून उद्धव ठाकरेंच्या सेनेत अर्थात शिवसेना एकसंघ असताना देखील दोन गट पडलेले होते. मात्र येणाऱ्या चौदा फेब्रुवारी रोजी पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंच्या दौऱ्याच्या निमित्ताने ठाकरे गटातील कोपरगावातील शिवसैनिकांचे मनोमिलन झाले आहे. जिल्हाप्रमुख रावसाहेब खेवरे यांच्या उपस्थितीत कोपरगाव शहरात उद्धव ठाकरेंच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर शुक्रवारी आढावा बैठक संपन्न झाली. यावेळी सर्व शिवसैनिक एकत्र दिसून आले. येणाऱ्या चौदा फेब्रुवारीला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा लोकसंवाद यात्रेच्या निमित्ताने अहमदनगर जिल्हा दौरा असून यामध्ये कोपरगाव येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदान येथे सकाळी दहा वाजता उद्धव ठाकरे जनतेला संबोधित करणार आहे. हा दौरा यशस्वी करण्यासाठी शिर्डी लोकसभा मतदारसंघातील ठाकरेंच्या शिवसैनिकांनी कंबर कसली असून ठिकठिकाणी आढावा बैठका घेतल्या जात आहे. उद्धव ठाकरेंच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर एकमेकांपासून दुरावलेल्या शिवसैनिकांना एकत्र करण्याचे काम वरिष्ठ पदाधिकाऱ्यांकडून सुरू आहे. यातच कोपरगावातील शिवसेनेत झावरे आणि सातभाई असे दोन गट पडले होते. त्या दोन्ही गटांना एकत्र आणण्यामध्ये जिल्हाप्रमुख रावसाहेब खेवरे यांना यश आले आहे. याप्रसंगी शिवसेनेचे माजी जिल्हाप्रमुख राजेंद्र झावरे, माजी नगराध्यक्ष संजय सातभाई, उपजिल्हाप्रमुख कैलास जाधव, श्रीरंग चांदगुडे, तालुका प्रमुख बाळासाहेब रहाणे, शहर प्रमुख सनी वाघ, माजी शहर प्रमुख भरत मोरे, अस्लम शेख, कलविंदर सिंग डडियाल, माजी नगरसेवक कालूआप्पा आव्हाड, मनोज कपोते, प्रवीण शिंदे, गणेश जाधव, भैया तिवारी, सिद्धार्थ शेळके, रवी कतले, इरफान शेख, माजी नगरसेविका सपना मोरे, राखी विस्पुते, युवा सेनेचे शहर प्रमुख शेखर कोलते, नितीश बोरुडे, गगन हाडा, अभि आव्हाड आदींसह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना जिल्हाप्रमुख रावसाहेब खेवरे म्हणाले की शिवसेना हा जिवंत पक्ष आहे आणि जिवंतपणा दाखवावा लागतो. जो तो जिवंतपणा आमच्यात कायम असतो, परंतु जेव्हा कधी आमचे पक्षप्रमुख येतात तेव्हा आम्ही सगळ्या गोष्टी बाजूला ठेवतो आणि एका दिलाने पक्षप्रमुखांसाठी लढतो असे म्हटले आहे.
अरे बुलंद आवाज कुणाचा? शिवसेनेचा. अरे ताकद कुणाची?
शिवसेनेच्या ओ नाना, शिवसेनेच्या सर्वच गटाचं मनोमिलन झालं असं समजावं का?
शिवसेना हा जिवंत पक्ष आहे आणि जिवंत पक्षात कुठंतरी ह्या बाकीचा जिवंतपणा दाखवावा लागतो आणि तो जिवंतपणा आमच्यात कायम राहतो. परंतु जेव्हा कधी आमचे पक्षप्रमुख येतात तेव्हा आम्ही सगळ्या गोष्टी बाजूला ठेवतो आणि एका दिलानी पक्षप्रमुखासाठी लढतो. महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब हे शिर्डी लोकसभा मतदारसंघाच्या दौऱ्यावर तेरा व चौदा तारखेला येणार आहेत. तर ते चौदा तारखेला कोपरगाव इथे सकाळी दहा वाजता जनसंवाद यात्रा या ठिकाणी त्यांची जनसंवाद यात्रेचे छोटा कार्यक्रम होणार आहे. तर त्या कार्यक्रमासाठी आज आम्ही मिटिंग घेतली. या मिटिंगला उपस्थित असलेले सहसंपर्क प्रमुख राजाभाऊ झावरे, कैलास भाऊ, संजू भाऊ सातभाई, उपजिल्हा प्रमुख श्रीरंग आहे, तालुका प्रमुख बाळासाहेब आहे, शहर प्रमुख सनी आहे, कालू आप्पा आहे, भरत आहे,
भैया तिवारी आजचे वादग्रस्त.
इरफान भाई आहे, भैया तिवारी आहे, असलम भाई आहे, गगन हाडा आहे, महिला आघाडीच्या जिल्हा प्रमुख जिल्हा प्रमुख सपना वहिनी आहे, वीस राखीताई विसपुते शहर प्रमुख आपले कलविंदर सिंग दंडियाल, रवी कतले, इकडे हो कतले, कपोते कपोते तुम्ही, सॉरी. सात भाई कुठे? सात भाई, गणेश जाधव, सर्व कार्यकर्ते शिवसेनेचे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उपस्थित होते. आणि खऱ्या अर्थानं उद्धव साहेबांचा अनेक दिवसानंतर हा कार्यक्रम कोपरगाव शहरात होतोय आणि कोपरगाव शहराच्या शिवसैनिकाला मोठ्या प्रमाणावर आनंद या ठिकाणी झालेला आहे की अनेक दिवसानंतर उद्धव साहेब या ठिकाणी येतात. अगदी एका जीवानी तन मन धनानी सगळ्या बाकीच्या गोष्टी भेदभाव विसरून एकत्र आले आणि साहेबाचा कार्यक्रम शंभर टक्के या ठिकाणी यशस्वी करतील अशी मला खात्री वाटते. मी कोपरगाव तालुक्याच्या तमाम जनतेला सुद्धा या ठिकाणी निमंत्रित करतो, आव्हान करतो की अनेक आता शेतकऱ्याचे मोठे प्रश्न आहे, छोट्या छोट्या व्यापाऱ्यांचे प्रश्न आहे, गोरगरीब कष्टकऱ्यांचे प्रश्न आहे, या प्रश्नावर उद्धव साहेब त्या या ठिकाणी बोलणार आहे, तर त्या लोकांनी सुद्धा तमाम जनतेने या ठिकाणी यावं व उद्धव साहेबाचं मार्गदर्शन ऐकावं असं मी कोपरगाव तालुक्याच्या विधानसभेच्या लोकांना सुद्धा मनापासून विनंती करतो. आणि खास करून आज या कोपरगावमध्ये आलो, अत्यंत आनंद वाटला. असेच आम्ही सगळेजण एकत्र राहू आणि एक दिलानी एका जीवानी इथून पुढे एकत्र लढू, एवढंच आश्वासन मी सर्वांच्या वतीने तुम्हाला देतो. कार्यक्रम यशस्वी करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उद्धव ठाकरेंच्या दौऱ्यानंतरही ठाकरेंचे शिवसैनिक कोपरगावात एका दिलाने पक्षासाठी काम करणार का, हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.